नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. विधानसभा निवडणुकीमध्ये दारुण पराभवाला सामोरे जावे लागल्यानंतर उद्धव ठाकरेंना भारतीय जनता पक्ष अजून एक मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहे. यावेळी काही माजी नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र करत भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर भारतीय जनता पक्ष उद्धव ठाकरेंना मोठा राजकीय धक्का देणार आहे. पुण्यातील 6 माजी नगरसेवकांचा लवकरच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होणार आहे. येणारं वर्ष महानगरपालिकांचं वर्ष असणार असल्याचं म्हटलं जात आहे. अशावेळी सर्वच राजकीय पक्ष या निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. अशातच भाजपा उद्धव ठाकरे यांना पहिला धक्का देणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार 5 तारखेला मुंबईमध्ये पुण्यातील उद्धव ठाकरेंचे 5 माजी नगरसेवक हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होणार आहे. बाळा ओसवाल, विशाल धनवडे यांच्यासह इतर नगरसेवक भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे महाराष्ट्रातील मतदारांनी भारतीय जनता पक्ष व महायुतीला मतदान केलं, त्यांच्यावरूनच आगामी काळात स्वतःचं राजकीय भविष्य स्थिर करण्यासाठी भारतीय जनता पक्षामध्ये येणाऱ्या नगरसेवकांची संख्या ही नक्कीच जास्त असणार आहे. यातच पुण्यामधील 5 माजी नगरसेवकांनी ठाकरेंना जय महाराष्ट्र केलं असून 5 तारखेला ते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला विधानसभा निवडणुकीमध्ये मोठा धक्का बसला. अशावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही उद्धव ठाकरे यांना भारतीय जनता पक्ष मोठा धक्का द्यायच्या तयारीत आहे. याची सुरुवात या पक्षप्रवेशामुळे होणार असल्याचे म्हटले जात आहे. लवकरच जिल्ह्यात अजूनही लोक पक्ष सोडू शकतात अशी चर्चा आहे. नवीन वर्षात म्हणजेच जानेवारी 5, 2025 या दिवशी सर्व नगरसेवकांचा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये पक्षप्रवेश होणार आहे. हा पक्षप्रवेश भारतीय जनता पक्षासाठी नवीन वर्षात बूस्टर डोस ठरणार आहे, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.